नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. मी आज आपल्याला शासनाच्या एका योजनेविषयी, त्याविषयीचं माझं काव्य, माझी कविता, माझी वात्रटिका ऐकविणार आहे. प्रत्येक शासनाच्या योजनेमध्ये आपल्याला लाभ मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि मी प्रशासनात बरेच दिवस काम केल्यामुळं मला त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा अनुभव आहे की अनेक शासनाच्या योजना अशा आहेत की त्यामध्ये अनेक बोगस लाभार्थी आहेत. त्याची पुन्हा चाळणी होते, त्याची पुन्हा शहानिशा होते आणि त्या त्याप्रमाणे ते लाभार्थी कमी जास्त होतात. मग शासनाची श्रावणबाळ योजना असेल, शासनाची संजय गांधी निराधार योजना असेल किंवा शासनाची PM किसान योजना असेल, याच्यामध्ये जे जे काही लाभार्थी बोगस आढळून आले तर त्याची त्या त्या प्रकारे चौकशी करून त्याच्या यादीमध्ये कमी जास्त करण्यात त्यावेळेस आलेले आहेत. अजूनही अशा असंख्य योजनेमध्ये बोगस लाभार्थी आढळून येत आहेत. तर त्याच्यापैकीच शासनाची लाडकी बहीण ही योजना जी अत्यंत तातडीनं डिक्लेअर करण्यात आली आणि तातडीनं अर्ज मागून लगेच लाभ सुरू करण्यात आला. आता याच्यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या, काही लोकांनी चांगल्या दिल्या, काही लोकांनी वाईट दिल्या, परंतु एवढं मात्र नक्की होतं की या योजनेला चाळणी लागणार होती, या योजनेची चौकशी होणार होती. कारण एवढी प्रचंड मोठी योजना ही आहे की त्यामध्ये शासनाची अर्थसंकल्पीय तूट भरून निघणं कधीच शक्य नाही आणि म्हणून याचे निकष जे या योजनेचे ठरलेले आहेत त्या निकषाप्रमाणे चौकशी होणं हे नियमाप्रमाणेच होतं आणि तीच चौकशी आता सुरू झाली आणि हळूहळू हळू कोणी आपले अर्ज मागं घेऊ लागलं, कोणी त्याच्यातून कोणावर वगळण्याची प्रतिक्रिया होऊ लागली आणि त्याच्या अनेकांच्या तोंडातून अनेक प्रतिक्रिया आपल्याला ऐकू लागल्या. तर त्याच्यावरचंच भाष्य करणारी माझी ही कविता ऐकूया. लाडक्या बहिणींची <clears throat> संख्या कमी झाली, त्याचं शीर्षक आहे लाडक्या बहिणी कमी झाल्या. ऐकूया. अर्ज कायद्यात बसण्यासाठी लोक पळवाटा काढत असतात. अर्ज कायद्यात बसण्यासाठी लोक पळवाटा काढत असतात. शासनाच्या प्रत्येक योजनेत बोगस लाभार्थी वाढत असतात. तिजोरी रिकामी होऊ लागल्यावर याच्या चौकशा झाल्या आहेत. पहिल्यांदा काही कुणी केलं नाही, परंतु जसं जसं या योजनेच्या झळा शासनाच्या तिजोरीला बसू लागल्या तसं तसं याच्या चौकशा खोलात जाऊन सुरू झाल्या. तिजोरी रिकामी होऊ लागल्यावर याच्या चौकशा झाल्या आहेत आणि अनेक कोट्याधीश बहिणीसुद्धा 1500च्या यादीत आल्या आहेत.
पैशासाठी भावासोबतही बहीण असं वागली आहे आणि महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला मोठी चाळणी लागली आहे. गरज नसताना लाडक्या झालेल्या बहिणीची पगार चालूच होती. ज्यांना काही त्याचा म्हणजे काही गरज नव्हती, आवश्यकता नव्हती, अशांनीही अर्ज भरून लाभ घेतलेला होता आणि म्हणून गरज नसताना लाडक्या झालेल्या बहिणींची पगार चालूच होती आणि विरोधक म्हणतात मतासाठीही त्यांना दाखवलेली लालूच होती. हा त्या विरोधकांचा अगदी त्याच्यावर हल्लाबोल अशा प्रकारची ही प्रतिक्रिया विरोधकांनी काल समाज माध्यम ते काल मीडियावर दिलेली आहे. त्याचाही उल्लेख मी माझ्या कवितेमधून केलेला आहे. गरज नसताना लाडक्या झालेल्या बहिणींची पगार चालूच होती, विरोधक म्हणतात मतासाठीच ही त्यांना दाखवलेली लालूच होती. परंतु शेवटी काय आहे की चौकशीत उघडं पडण्यापेक्षा आधीच काहीतरी केलेलं बरं. चौकशीत उघडं पडण्यापेक्षा आधीच काहीतरी केलेलं बरं आणि लोकांनी नावं ठेवण्याआधीच यादीतून नाव गेलेलं बरं प्रत्येकासाठी. कारण आपण पात्र नसताना सुद्धा जर लाभ घेऊ लागलोत तर त्याचा दोष आपल्या माथी बसतो. ते राजकारण चलत राहील दोघांचं एकमेकांचं, परंतु त्याच्यात आपण कुठं गुंतल्या जाऊ नये याचा विचार प्रत्येकानं करावा. म्हणूनच याच्यासाठी हे भाष्य करणारी कविता मी आज आपल्याला ऐकवली. ही आवडली असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला, कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.